या निवडणुकीमध्ये तुमचा विजय झालेला आहे, तुम्ही स्टार प्रचारक म्हणून काम केलं, नेमकी पहिली प्रतिक्रिया काय?
स्टार प्रचारक म्हणून तसं काय म्हणता येत नाही, पण तालुक्यातील सभासदांच्या मागणीच्या जी त्यांच्या ज्या मूळ मागण्या होत्या, कर्मचाऱ्यांच्या ज्या मूळ मागण्या होत्या, त्या मागण्यांना वाचा फोडण्याचं मी काम केलं आणि त्या अनुषंगाने कर्मचारी असतील, तालुक्यातील सर्व शेतकरी सभासद असतील, या सर्वांनी आम्हाला भरघोस मतांनी आम्हाला मतदानरूपी आशीर्वाद दिला. त्यामध्ये आम्ही सर्व संचालक 21च्या 21पैकी निवडून आलो. त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्व तालुक्यातील सर्व सभासदांचे असतील, सर्व कार्यकर्त्यांचे, सर्व कर्मचाऱ्यांचे मनापासून नारायण आबा पाटील या गटातर्फे सर्वांचं मी आभार मानतो.
ह्या यशाचं नेमकं कारण काय सांगाल तुम्ही? म्हणजे कारखाना अडचणीत आहे, अडचणीतल्या कारखान्यावरती बरीच टीका टिप्पणी झाली.
नाही नाही, मूळ विषय असा आहे की हा कारखाना दोन शक्तीविरुद्ध लढला गेला, एक स्वकीय आणि एक परकीय. एक मूळ विषय असा आहे की ही लढाई ही तालुक्यातील सभासदांची आणि कर्मचाऱ्यांची, त्याचबरोबर शेतकऱ्यांची, सर्व तालुक्याची लढाई होती आणि या लढाईमध्ये विनाकारण काही बाहेरच्या शक्तींनी हस्तक्षेप केला, त्यामुळे ही लढाई आम्हाला सोपी गेली.
आणि ते आता आपण पाहिलं तर पाटील गटाचेच म्हणजेच राष्ट्रवादीचेच जे काय सुभाष गुळवे होते यांनी माजी आमदार संजय शिंदे यांच्या गटात त्यांना सपोर्ट केला. कुठंतरी वाटत होतं की जरा अटीतटीची लढत होईल.
लढाई ही अटीतटीची अजिबात नव्हती, फक्त विषय असा होता की तालुक्यातील सभासद जे ह्या 2-4 वर्षामध्ये आदिनाथचं जे वाटोळं झालं त्या नुकसानाला सुभाष गुळवे हे कारणीभूत ठरले आणि त्याची प्रचिती ह्या कालच्या आजच्या या निकालामध्ये आली.
आपण प्रत्येक वेळेस एक मुद्दा उचलून धरला की माजी आमदार संजय शिंदे यांनी त्यांचा कारखाना विकला, याचा कुठेतरी मतदारांवर इफेक्ट?
नाही नाही, संजय मामा शिंदे यांनी जो कारखाना विकला ह्याच्यातून एकच गोष्ट सिद्ध होती की जर कारखाना जर नफ्यामध्ये असता तर त्यांनी तो विकला नसता, म्हणजे कारखाना हा तोट्यामध्ये गेला म्हणून त्यांनी हा विकला. हे प्रमाणपत्र त्यांनी स्वतःला स्वतःला दिलं आहे की मला कारखानदारी चालवता येत नाही, हे तालुक्याने त्यांना दाखवून दिलं.
पण ह्या निवडणुकीमध्ये जर आपण आकडेवारी पाहिली तर बागल गटाने जर आपल्याला शेवटच्या दिवशी जर पाठिंबा दिला नसता तर निवडणूक जिंकणं सोपं होतं.
नाही नाही, बागल गटाने पाठिंबा दिला किंवा न दिला ह्या प्रश्नाचं उत्तर मी देऊ शकत नाही मुरुमकर साहेब. ह्या प्रश्नाचं उत्तर बागल गटाचे नेते आदरणीय दिग्विजय बागल असतील, रश्मीदिदी बागल असतील, त्यांचे मार्गदर्शक विलासराव घुमरे सर असतील, हेच त्याचा ओरिजिनल उत्तर देऊ शकतो.
ह्या पाठिंब्याचा परिणाम आहे का निकालावरती?
हो, 100%. तसं बघायला गेलं तर बागल गटाचे जे कार्यकर्ते आहेत, जे सभासद आहेत, ते ह्या तालुक्यातीलच आहेत ना. त्यांच्या बी लक्षात एक गोष्ट आली की बाबा ह्या तालुक्यामध्ये जर कारखाना जर चालवायचा असेल तर आपल्या नेत्यांनी आपल्या गटाने माघार घेतली, म्हणून ही लढाई ही आपल्या तालुक्यातच व्हावी आणि आपल्या तालुक्यातील लोकांना जेवढी काळजी तेवढी बाहेरच्या लोकांना एवढी काळजी नसणार हे त्यांच्या बी लोकांना लक्षात आलं.
बाप्पू, तुम्ही देखील विजय झालात, नेमकं तुमची काय प्रतिक्रिया असेल?
आता शेतकरी सभासदांनी दिलेला कौल आहे हा आणि निश्चितच आदिनाथ कारखान्यात निवडणूक ज्यावेळी जाहीर झाली, जिल्ह्याचे नेते आदरणीय दादा रणजितसिंह मोहिते पाटील, आमचे सर्वांचे नेते आमदार नारायणआबा पाटील, तालुक्याचे ज्येष्ठ नेते माजी आमदार जगताप भाऊ, या सर्वांनी एकमताने चांगल्या पद्धतीने पॅनल दिला.
धन्यवाद.
सर्वच आमच्या पॅनलमध्ये चारित्र्य, चांगल्या चेहऱ्याचे, असे चांगल्या नीतिमत्तेचे सर्वच उमेदवार आहेत. आणि आमच्या देवानंदनी जी सांगितलं म्हणजे स्वकीय आणि तालुक्यात हा संदेश चांगल्या पद्धतीने तालुक्यामध्ये रुजला गेला आणि निश्चितच ही अटीतटीची नाही, चांगल्या पद्धतीने साधारणतः 1,500 1,750 ह्या फरकाने सर्वचे सर्व पॅनल विजयी झालेला आहे.
आमदार माजी आमदार राम सातपुते यांची चिकलठाण इथे सभा झाली. मोहिते पाटलांचा या ठिकाणी करमाळा तालुक्यात एक मोठा गट आहे. त्या मोहिते पाटलाला सुद्धा त्या ठिकाणी डिवचलं गेलं, हाल्या रेडा म्हणून सुद्धा त्या ठिकाणी त्यांना विशेषण दिलं गेले. कुठेतरी स्वाभिमान जागृत झाला असं वाटतं?
नाही नाही, मोहिते पाटील गट, नारायणआबा पाटील गट असं म्हणताच येत नाही, कारण मोहिते पाटलांचेच आबा समर्थक आहे, ते जिल्ह्याला ज्ञात आहेत. त्यामुळं त्यांनी ते केलेले ते नैराश्यातून केलेली टीका आहे.
पण ते नाही, पण तशा तशा
ती खासदार भैयावर जी टीका केली ती त्यांच्या वैयक्तिक नैराश्यातून केलेली आहे, त्याचा एवढा परिणाम
नेते तशा तशा नेते तशा असे जे वक्तव्य केले, या वक्तव्यामुळे कुठेतरी मतदारांच्या स्वाभिमान जागृत झाला असं वाटतं.
नाही, तसे नाही, त्यांची वैयक्तिक नैराश्यातून केलेले, त्याचा तालुक्यावर काही परिणाम झालेला दिसत नाही. आणि तशी तालुक्याची जनता सुज्ञ असल्या टीकेला काही म्हणजे साथ देत नाही असं आम्हाला तरी सगळ्याला वाटतं.
यानंतर आपल्याबरोबर रविकिरण फुके, जे तरुण, सगळ्यात तरुण संचालक असतील ती, तुम्ही संचालक झालात, विश्वास बसतोय का संचालक आहात त्याच्यावर?
सगळ्यात तरुण. आवाज मोठा.
सर्वप्रथम आमचे नेते नारायण आबा पाटील, आमदार नारायण आबा पाटील यांचे आभार मानतो की माझ्यासारख्या तरुण युवकावर विश्वास दाखवला आणि उमेदवारी दिली. तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नक्कीच चांगलं काम करून एक कारखाना चांगल्या प्रकारे चालू.
काय वाटतंय काय तुम्हाला, म्हणजे उमेदवारी मिळण्यापासून तुमची स्पर्धा होती?
हो हो हो, खूप.
नाही नाही, अजिबात नाही. काही उमेदवारी मिळण्याबद्दल अशी काही स्पर्धा वगैरे नव्हती.
उमेदवारीबद्दल स्पर्धा नव्हती, पण प्रचार वगैरे करणं हे नवीन हे असल्यामुळे
मुरुमकर साहेबाला फिरकी घ्यायची सवय. आमच्या गटातील सर्व उमेदवार कुणीही बसायला तयार होतं आणि कुणीही उभा राहायला तयार होतं.
बागल साहेबांच्या मार्गदर्शनाने
वेळ प्रसंगी माझी सुद्धा. बोला बोला बोला.
तुमची काय प्रतिक्रिया काय?
काय नाही, मतदारांनी आमच्यावरती विश्वास ठेवून भरपूर मताने विजय मिळवून दिला, याबद्दल आम्ही मतदारांचे आभारी आहोत.